नमस्कार. रात्री उशिरा जेवणाची सवय पडू शकते महागात. अनेक जणांना रात्री उशिरा जेवायची सवय असते. प्रवासामध्ये होणारा उशीर, ट्रॅफिक, डेडलाईन्स, कामाचा ताण या सगळ्यामध्ये बऱ्याचदा जेवणासाठी उशीर होतो. कामामुळे कधीकधी जेवायला बाहेर उशीर होणे साहजिकच आहे, पण काही जणांना रोज रात्री उशिरा जेवायची सवय लागते. पण रात्री उशिरा जेवल्यामुळे आरोग्यावर त्याचा काय परिणाम होतो हे अनेकांना माहीत नसते. तज्ज्ञांच्या मतानुसार रात्री 8 वाजल्यानंतर जेवणे आरोग्यासाठी नुकसानकारक ठरू शकते. जेवणाच्या आणि झोपण्याच्या मध्ये किमान 2 तासांचे अंतर असावे. रात्री उशिरा जेवल्याने पचनाबरोबर आणखी कोणत्या समस्या उद्भवू शकतात जाणून घेऊया. वजन वाढणे. रात्री उशिरा जेवल्याने वजन वाढू शकते. अनेकांना डाएट करून किंवा नियमित व्यायाम करूनही वजन कमी करण्यात यश मिळत नाही. याचे कारण रात्री उशिरा जेवणे असू शकते. रात्री जेवणाच्या आणि झोपण्याच्या मध्ये किमान 2 तासांचे अंतर असावे. झोप पूर्ण न होणे. रात्री उशिरा जेवल्याने शरीरातील नैसर्गिक पचन क्रियेवर त्याचा परिणाम होऊन झोपल्यावर तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते. त्यामुळे झोप पूर्ण न होण्याची समस्या उद्भवू शकते. रक्तदाब अनियंत्रित होणे. रात्री उशिरा जेवल्याने रक्तदाब अनियंत्रित होण्याची शक्यता असते. तसेच यामुळे मधुमेह, कोलेस्ट्रॉल वाढणे अशा समस्याही उद्भवू शकतात. त्यामुळे रात्री उशिरा जेवणे टाळावे. पचनाशी निगडीत समस्या. रात्री उशिरा जेवल्यामुळे लगेच झोपल्यामुळे पचनाशी निगडीत समस्याही उद्भवू शकतात. शरीरातील ऊर्जा कमी होणे. रात्री उशिरा जेवल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी बद्धकोष्ठता, डोकेदुखी किंवा इतर काही समस्याही उद्भवू शकतात. त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी झाल्याचे जाणवते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.